विधानसभा निवडणुका तोंडावर आल्यात. सभा बैठकांसोबतच जागा वाटपाची देखील चर्चा सुरू आहे. डावपेच ठरवले जात आहेत. दरम्यान आतापर्यंत वापरल्या जाणाऱ्या पद्धतीला थोडा खो देत विधानसभा जिंकण्यासाठी भाजपनं नवीन रणनीती आखली आहे. टूल किट हा त्यातील कळीचा शब्द. याशिवाय या देशाच्या विविध भागातील नेत्यांना प्रवासी नेते म्हणून महाराष्ट्रात उतरवलं जाणार आहे. विधानसभा मतदारसंघ असा फोकस न करता पंचायत समिती सर्कल फोकस करून प्रचार यंत्रणा आणि संपर्क यंत्रणा राबवली जाणार आहे. पक्षातील असे नेते जे गटबाजी करतात अशांबाबतचा अहवाल पक्षाकडे गेलाय, त्यांना महत्त्व दिलं जाणार नाहीये. निवडणुकीच्या राजकारणाचा अनुभव असलेल्यांना लोकसभा निवडणुकीत डावललं गेलं अशा तक्रारी होत्या. आता या अनुभवी व्यक्तींना अधिक जबाबदारी देण्याचं ठरलंय आणि नेत्यांपेक्षा कार्यकर्ता हा बेस राहील असं देखील सूत्रांनी सांगितलंय. विविध राज्यांमधील नेत्यांना निवडणूक जाहीर झाल्यानंतर प्रचार कार्यात शेवटच्या वीस एक दिवसात उतरवलं जायचं. दिवस कमी असल्यानं पक्षाची स्थानिक यंत्रणा आणि बाहेरून आलेले नेते यांच्यात समन्वय स्थापित होणं कठीण जायचं. या उलट बरेचदा वादही व्हायचे. हे लक्षात आल्यावर इतर राज्यातील अन्य मोठ्या नेत्यांना आतापासूनच निवडणुकीच्या तयारीसाठी उतरवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. दोन दिवसांपूर्वी नागपुरात एक बैठक झाली, ज्यात राज्यातील आणि केंद्रातील अनेक महत्त्वाचे नेते उपस्थित होते. तर सोमवारीही एक महत्त्वाची बैठक मुंबईत होणार आहे. प्रत्येक विभागात अन्य राज्यातील नेते ज्यांना प्रवासी नेते म्हटलं जातंय त्यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जाईल. तर या निवडणुकीत भाजपचा फॉर्म्युला ठरलाय आणि तो म्हणजे पंधरा तीनशे दीडशे चार हजार पाचशे. आतापर्यंत या निवडणुकीत भाजपच्या दृष्टीनं बूथ प्रमुख हा महत्त्वाचा घटक असायचा. बूथ प्रमुखांची रचना कायम ठेवली जाणार असली तरी त्याला समांतर एक वेगळी रचना आता करण्यात आली आहे. राजकीय समज एकदम पक्की असलेल्या पंधरा जणांची एक टीम प्रत्येक विधानसभा मतदारसंघात तयार केली जाते. त्यात निवडणुका जिंकण्याचा, लढण्याचा अनुभव असलेले स्थानिक नेते आणि इतर जाणकार प्रमुख कार्यकर्ते नेते असतील. हे टूल किट क्रमांक एक असेल. या पंधरा जणांपैकी प्रत्येक जण तीनशे जणांची टीम तयार करेल. हे टूल किट क्रमांक दोन असेल. हे तीनशे जण मग प्रत्येकी दीडशे याप्रमाणे चार हजार पाचशे जणांच्या टीम तयार करतील. हे सगळे जण एका ॲपवर जोडले जातील आणि सातत्यानं एकमेकांच्या संपर्कात असतील. बूथ प्रमुख पक्षासाठी खूप कष्ट करतो, पण लोकांना प्रभावित करणं, त्यांना पक्षाकडे खेचून आणण्याबाबत तो कमी पडतो हे लक्षात आल्यानंतर आता वेगळी रचना करण्याचं ठरलंय. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात कमीत कमी पंधराशे महिलांच्या उपस्थितीत पंधरा मेळावे देखील घेण्यात येणार आहेत आणि त्यामुळंच टूल किट आधारित नवीन रणनीती ही भाजपसाठी किती फायद्याची ठरते हे येणाऱ्या निवडणुकांचा निकालच सांगेल. Bureau report, Lokmat dot com.